घुंगराळा येथील शाळेमध्ये बॉम्बे डान्स घेणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षण समितीच्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्वरित गुन्हे दाखल करा. महात्मा फुले समता परिषदेची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. Sun Maharashtra News, Nanded. Naigaon तालुक्यातील घुंगराळा येथील माध्यमिक शाळेमध्ये बॉम्बे डॅन्सचे आयोजन करून शैक्षणिक क्षेत्राला काळिंबा फासला आहे. या शाळेमध्ये शिक्षणाचे ज्ञान देऊन विद्यार्थी घडवण्याच्या शाळेमध्येच बॉम्बे डॅन्स घेऊन घुंगराचा ताल सुरू केला आहे. यामुळे शैक्षणिक क्षेत्र हा बिघडल्या गेल्या असल्याचे व यावर कुणाचीही परवानगी न घेता मुख्याध्यापकांना शाळेमध्ये आयोजन केले होते. याबाबत महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी संघटनेचे ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांनी मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. याबाबत त्वरित चौकशी करून दोषीवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
काय सांगाल आज तुम्ही?
दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा घुंगराळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने संबंधित मुख्याध्यापक, संबंधित शालेय व्यवस्थापन समिती आणि संबंधित तुमचे ग्रामपंचायतचे म, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी संगनमत करून त्या शा- शाळेसारख्या पवित्र ठिकाणी त्यांनी बॉम्बे डान्स सारखा कार्यक्रम तिथं आयोजित केला. कार्यक्रम एवढा रंगला होता की त्या ठिकाणी लोक सर्व दारू पिऊन, शाळेच्या कंपाऊंडमध्ये दारू पिऊन महिला ज्या ठिकाणी मो- बॉम्बे डान्स करत होत्या, ते कार्यक्रम एवढा रंगला होता की अक्षरशः अल्पवयीन मुलाचा सुद्धा त्या नाचणाऱ्या महिलेनं मुक्का घेतला. म्हणजे एवढी बाब त्या शाळेच्या परिसरात घडली. येत्या काळामध्ये वाचणारी पिढी त्या ठिकाण ठिकाणाहून निघण्याची आमची अपेक्षा आहे, आपल्या सर्वांची अपेक्षा आहे. परंतु त्या या प्रकरणामुळं नाचणारी पिढी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणाहून निघेल. माझी आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना अ, पत्र दिलं, त्या पत- निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये त्यांना एक मागणी केली की बाबा, संबंधित मुख्याध्यापकाला तात्काळ निलंबित करा, संबंधित शालेय व्यवस्थापन समिती बरखास्त करा आणि जो कोण सरपंच, उपसरपंच आणि जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करा. एवढंच बोलू इच्छितो.